नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात सगळेजण? छानच असा, छानच राहा. श्री स्वामी समर्थ परत एकदा सगळ्यांना. स्वामी सेवा कशी करावी? जेव्हा आपण संकटात असू तेव्हा स्वामींचा धावा जरी केला तरी स्वामी सेवा घडून जाते. आपण स्वामी म्हणत नाही तू चोवीस तास माझ्यापाशी बस, घर काम धंदा सोडून माझी जपमाळ करत बस. स्वामी आपल्या भक्तांवरती आईप्रमाणे प्रेम करतात, म्हणूनच तर त्यांना स्वामी आई म्हटलं जातं. तुम्ही सकाळ संध्याकाळ जरी स्वामींची नुसतं श्री स्वामी समर्थ जरी म्हटलात ना मित्रांनो, तरी तुम्हाला एक माळेचा जप केल्या इतकं पुण्य मिळतं. त्याचबरोबर स्वामी म्हणतात नेहमी चांगलं बोलावं, चांगलं वागावं, सगळ्यांशी प्रेमाने राहावं, अन्याय करू नये आणि अन्याय सहनही क-, अन्याय कोणावर करूही नये आणि अन्याय सहन करणंही गुन्हा आहे. स्वामींच्या लीला आपण अनेक चित्रपटांमधून, मालिकांमधून तर बघत आलोच आहोत. अक्कलकोटला देखील स्वामींचे भव्य आणि सुंदर असे मंदिर आहे. वटवृक्ष आहे जिथे स्वामी प्रकट झाले होते. तुम्हीही अक्कलकोटला गेला असाल मित्रांनो. जेव्हा मी गेले होते तेव्हाचा मा-, मी स्वा-, स्वामींचा अनुभव तुम्हाला सोबत शेअर करणार आहे. माझी अगोदर स्वामींची भक्ती नव्हती, फक्त श्रद्धा होती, पण स्वामी भक्त जो म्हणतात, जो प्रत्येक क्षणी ठेच लागली की स्वामी आठवतात, तोच खरा भक्त. तशी भक्त आता मी झालेली आहे. जेव्हा मी अक्कलकोटला गेले, अक्कलकोटला आणखीन एक मित्रांनो, असं कोणीही जाऊ शकत नाही. जेव्हा स्वामी बोलवतात तेव्हाच माणूस अक्कलकोटला जातो. स्वामींच्या अक्कलकोटच्या अन्नछत्रामध्ये आम्ही जेवण केलं आणि रांगेत उभे होतो. आरती पाहिली पण आतमध्ये काय आम्हाला सोडलं नाही. नंतर आरती झाल्यानंतर आम्ही सगळे आतमध्ये गेलो. असं दिव्य आणि तेजोमय स्वामींचं रूप बघितलं आणि डोळ्यात भरूनच गेलो. तेव्हापासून सुखादुःखामध्ये मी माझ्या स्वामींना नेहमीच आठवते. मित्रांनो, नेहमी स्वामींचा एक शब्द मला आठवतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी कुठलंही काम करू द्या किंवा कुठल्याही कामात स्वामी हे आपल्या भक्तांना नेहमीच कानात येऊन सांगत असतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तो एक शब्द, तो एक शब्द आपल्याला सांगून जातो, आपली आई बाप म्हणजे स्वामी आहेत. जो अनाथ आहे त्याचा कोणी नाही, त्याचे स्वामी आहेत. दीन बागायचे स्वामी आहेत, अनाथांचे स्वामी आहेत.
एक आई म्हणून स्वामी आपल्या भक्ताकडे बघत असतात. नेहमीच स्वामींचे भक्त कधीही नि निराश होत नाहीत. प्रत्येक संकटामध्ये, यशामध्ये, सुखामध्ये, दुःखामध्ये स्वामी हे आपल्या सोबत असतात. परत एकदा म्हणते मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हीही स्वामी भक्त असाल आणि हा माझा व्हिडिओ पाहत असाल तर कमेंटमध्ये नक्की लिहायला विसरू नका श्री स्वामी समर्थ. आणि तुमचा काही अनुभव असेल स्वामींबद्दलचा तो नक्की कमेंटमध्ये शेअर करा. मी पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमचा कमेंटचा तो अनुभव आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला सांगेल. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, भेटूया.